नाही, आपल्या sangamner मतदारसंघामध्ये अवकाळीमुळे ज्या ज्या ठिकाणी घराची पडझड झाली, जनावरं मृत्युमुखी पडलेत, त्या भागाचे आपण तत्काळ पंचनामे करून तसेच जे शेतीच्या पिकाचं सुद्धा नुकसान झाले त्याचे सुद्धा वस्तुनिष्ठ पंचनामे करायला बाबतच्या शासन स्तरावरून बी सूचना आल्या होत्या आणि मी सुद्धा तहसीलदार असेल, कृषी अधिकारी असेल यांना याबाबत सूचना करून त्याची खात्री करून घ्या. प्राथमिक अहवाल काही बनवले गेले होते कृषी विभागाकडून, त्यातून काही उणिवा जाणवल्यानंतर आम्ही पुन्हा त्यांना सूचना दिल्यात. माझ्या कार्यालयाचा एक संपर्क क्रमांक सुद्धा आपण त्यामध्ये जाहीर केला असून ज्या ज्या ठिकाणी नुकसान झाले त्याची माहिती पाठवल्यानंतर आपल्या कार्यालयाकडून सुद्धा प्रशासनाला ते फॉरवर्ड करून त्याबाबत कारवाई करण्याच्या, पंचनामा करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
कोणत्या भागामध्ये जास्त नुकसान आहे अधिकाऱ्यांनी आपल्याला कळवलं?
आता जवळे कडलग असेल, धांदरफळ भाग जो असेल, हा जो आहे इकडचा, या भागामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं अंदाज त्यांनी आपल्याला दिला आणि त्यानुसार प्रस्ताव दाखल करण्याचं काम चालू आहे.
नागरिकांना पाठीमध्ये अवकाळी झाली मदत कशी मिळेल, काय आपण प्रयत्न करणार आहे?
नाही, या संदर्भात शासन स्तरावर 6 आता अवकाळी पावसासंदर्भातला आदेश निघालेला असून सर्व विभागीय आयुक्त असेल, जिल्हाधिकारी असेल यांना 33%पेक्षा ज्यांचं जास्त नुकसान आहे त्यांना त्याबाबत अहवाल करायला लावले. परंतु आमचा प्रयत्न राहील का नुकसान झालेला सर्व शेतकऱ्यांना मदत निधी ही मदत हा मिळाली पाहिजे, त्यासाठीची निधीबाबत सुद्धा मी पाठपुरावा करणार आहे.